नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय बौद्ध महासभा त्रिसरण बुद्धविहार गणेशनगर शाखा महिला कमिटी सर्व महिला शाखेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अतिशय साध्या पद्धतीनं साजरी करून भूकंपग्रस्त म्यानमारच्या बुद्धविहाराला वीस हजार रुपये धम्मदान देऊन दान पारमिता पूर्ण केली आहे. महिला कमिटीच्या सुरेखाताई तोरणे, ज्योती कोरडे, रंजना वावळल, सिंधू रोकडे, गोकर्ण नगराळे, सुनंदा नगराळे, मालती शिंदे, सुरेखा उबाळे, मंदा उणवणे, नंदा कांबळे, जयश्री कांबळे, दीपा गजभिये, वैशाली धनवीज, रजनी ठवरे, लक्ष्मी शिंदे, प्रणिता मणेर, सुमती रणपिसे, फुलाबाई चंदनशिवे, लक्ष्मी दिवार, अनुसया कांगुर्डे या सर्व महिलांनी दान पारमिता पूर्ण केली, त्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.